संतोष कदम यांना जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्या वतीने कर्मयोगी शंकरराव पाटील विद्यालय कुरवलीचे शिक्षक संतोष कदम यांना जिल्हास्तरीय गुणवंत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात केलेले उल्लेखनीय कार्य, शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष म्हणून शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी केलेली आंदोलने, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी राबवलेले विशेष उपक्रम इत्यादी उल्लेखनीय कार्यासाठी पुणे जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी भाऊसाहेब कारेकर, शिक्षण उपसंचालक गणपतराव मोरे यांच्या हस्ते व शिक्षण तज्ज्ञ सागर देशपांडे, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे सचिव नंदकुमार सागर यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, पुणे येथे या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. याबद्दल संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, नीरा भीमा कारखान्याचे ज्येष्ठ संचालक उदयसिंग पाटील, संस्थेचे सचिव किरण पाटील, उपाध्यक्ष मनोज पाटील, पैलवान नितीन माने यांनी अभिनंदन केले. यावेळी जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सहसचिव गणेश घोरपडे, इंदापूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील, सचिव चंद्रकांत कोकाटे, प्राचार्य दशरथ घोगरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. अशाच काही अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.